कडा मोबाईल चालला.
नमस्कार मंडळी, तर आपण पोचले आता गावाला आजीकडं आणि मामांकडं. तर खूप प्रवासमध्ये मला व्हिडिओ नाही काढता आला, तर फायनली पोचलो आणि मग म्हटलं चला व्हिडिओ घेऊया आणि चला.
तर मित्रांनो, आजीकडे गावाला मामांकडे आल्यानंतर मामीने पूजा केली आणि छानशी पूजा केली आणि त्याच्यानंतर आम्ही गाडीची पूजा केली आणि खूप छान वाटलं, खूप भारी वाटलं, खूप मजा आली आणि प्रवास करून खूप दमलो होतो. पण चला आणि इकडनं जास्त येते.
हालू नको ऋषी,
त्याले बी कुकू लहाना बरी ऋषाले
बघ इकडं ऋषी.
गाडी पण उभायची त्याला.
आजी आणि उद्या उद्या निघल रावळगाव मी चार वाजता.
कोणा मोबाईल चालला.
सिया चल ग, चल सिया. सिया तुला पूजा नाही करायची? पूजा नाही करायची? चल सिया. ही आमची सिया. हे सिया,
बस ना काही पाटलावर बैठील पूजा करायची ना.
सियाची पूजा मस्तपैकी, सियाची पूजा मस्तपैकी. हा हे ते ड्रेस संभाळ सिया.
चल आपण काय आपण पूजा होत ना.
सियाची पूजा मस्तपैकी.
तुला पेढा बिडा दे बरं तुला तोंडा.
आता नाही सकाळ खाना पडेल पूजा काही ना लगेच नाही खातो.
पूजा नाही पण त्यावर म्हणे पूजा नाही करणार. तेवढा नको तिला हातात दे ना. बरोबर बापूली एक दे.
बाळा केव्हा आला?
मी आत्ताच थोड्यापूर्वी मामासोबतच.
दोन.
जेवण काही
अरे बाळा,
हा खाल्ला ना मी एक.
चला उठा. कपडा
तिच्या ते उद्या काढायचं का?
उद्या काढा जा.
हम्म.
भाजीच करेल नाही अजून. अ, मी सकाळी सांग
ठेव ठेव. काही वडाला चालतं बाई, लसूण ते
टाइमच नाही डायरेक्ट. मी दोन ब्लाऊज शिया, हा एक घागरा शिया, रांगोळी काढी, चिवडा काय भरपूर काही. लाईट येऊ जाव येऊ जाव.
चला आवरायला ना.
ऋषी लावला का फोन?
हा.
कोणाला?
कोणाला?
दिदूमाईला? सकाळीच लावला होता ना? सकाळीच लावला होता मग. सियाला आवडतं पण बरं का, मामा ब्लॉग ब्लॉगमध्ये आवडेल.
ते बनवू ना बरोबर, ती लय भारी.
गंध लावला का तू?
तिला भारी बोलते.
त्याच्यावर लय भारी.
आजी काय म्हणते, गन लावला का असं?
गंध लावा ना, पावडर लावा ना, नंतर तयारी करायची.
किती फटाके आणले? एकच?
दोन आले होते. दादाने एक फोडून टाकला.
एक फोडून टाकला कोणी?
मला नाही दिलंय.
दिदू मायला सांग लवकर ये.
डोकं घाला, आंघोळ केली.
हा तिला म्हण लवकर ये, लवकर निघ घरातून.
हॅलो,
लावला बाय फोन.
निघताय का आता?
अर्धा तास? लवकर ये ना, पळत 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 ये ना. अरे घ्या,
बा दादा काय म्हणते?
पळत पळत ये.
पळत पळत ये म्हणे.
काय होतं माहिती ना रस्ता? हा
पुढे
हा ना, पळत पळत ये, तुम्ही येतो. अर्ध्या रस्त्यात गेला आम्ही.
बनवते.
नाही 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 रे,
या बा दादा आणि मी पटीकडे पटीकडे नाही येत काय?
मग घेऊन ये फटाके.
येतात ना फटीकडे घेऊन या.
ये बाय फटी कडा. ये बाय.
ए ऐक ना सिया, तुम्हाला हे दाखवणार होती,
ये बाय माझी
तुझे हे दाखवणार होती मला.
खुर्ची.
ए सियाची खुर्ची. तर मित्रांनो बघा सियाची खुर्ची. सिया तू हे दाखव ना तुझी ए डॉल,
दोन.
डॉल दाखव ना तुझी. पण सियाची डॉल बघू. डॉल कुठे आहे सियाची? ए सियाची डॉल. सिया एकच एकच डॉल.
थांब. अजून दोन.
अरे डॉल दाखवते तिची ती. ही एक. अजून आज आपण सियाची डॉल बघू. कुठे? ही वाली.
आणि
अरे बापरे, हा कोण आहे?
टायगर.
टायगर.
ते कुठलं कुठलं
कुत्रा आहे ते. अजून
बावलं.
बावलं. हा हे जा दाखवलं ना तू बावलं.
ते
कसलं
ते बाय हाय बाय.
ते नको ते काळा.
दाखवलं ना.
अजून अजून एक बावलं.
कुठं एक बावलं?
ये बाय कुठलं.
ए हे पण आहे. आले बापरे, त्याला तर तू याच्यामध्ये ठेवून दिलं.
अरे त्या मग इथे पडेल होता दुर्घटना येतात त्या त्याला ते बीत कशी मी बीत
अरे बापरे, ते किती मोठं आहे सिया. बापरे, हे पण छान छान भरपूर आहे का सिया तुझ्याकडं?
हा?
सगळे सगळे काय माझ्याकडे.
सगळे सगळे.
आता काय
आता काय आता काय दाखवते?
माझी बोट
तुझी बॉट, सियाची बॉटल
उठून गेली.
तुटून गेली.
आणि
अजून काय?
अजून माझ्या चप्पल.
नको चप्पल.
माझ्याकडे पाय आणि माझ्याकडे पाय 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 पाय
पाय पाय पाय.
हात आणि पाय आणि हात आणि पाय.
हा, आणि डोळे कुठे गेले? डोळे,
डोळे ये पाय
नाक, हा, केस,
नाक ये पाय ये काय ये पाय आणि ये नाक ये पाय ये नाक.
केस, नाक तुझं एवढी एवढंच आहे. छी छी, गंदी सर्दी झाली तुला.
तुझं.
श्रीखंड खाते आणि सर्दी सर्दी सर्दी, त्याच्यामुळे सर्दी झाली तुला.
होय होय.
काय अजून श्रीखंड काय अजून?
तू खा.
तूच काय. छी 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 छी.
अरे बापरे, ही आमची सिया एकदम डेंजर आहे. अरे अरे, कुठे गेली सिया? पकडलं.
थांब, तुला डोका पशी लावू का तुला डोका?
नको रे, डोक्यावर नको. त्यांना म्हण हाय, माझा ब्लॉग बघा. त्यांना म्हण माझा ब्लॉग बघा.
माझा ब्लॉग बघा.
त्यांना म्हण, म्हण ना त्यांना. काय नाही बोललीस तू?
बोली.
काय
मला
थोडं मोठ्याने अजून.
झालं.
हा, आणि माझी एक नवीन व्हिडिओ येणार आहे म्हण. माझी मम्मी, माझ्या मम्मीने ड्रेस शिवला आहे, त्याची व्हिडिओ येणार आहे. काय येणार आहे?
व्हिडिओ. उठ रे.
मम्मीने नवीन ड्रेस शिवला ना.
उठले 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 उठले.
मी फक्त दोन जणांचं लावलेला
झोप लागते मला.
लुडो किंग लावलेला आहे. आबा डाउनलोड झालं.
अरे उठले, अरे उठले, उठले.
ए बापरे, डेंजर लात मारते रे. उठलो.
उठले.
हा. ए बापरे, ए बापरे, आमचे सिया खूप मस्ती. पडले पडले.
गादी आता पोलीस मग तिने काही नादांचे नाद.
मामा ड्रेस मागते ती.
हा
Dress dress
रे चल मग, चल रे पण घेऊ.
Punjabi dress,
मला नाही म्हणत तुम्हाला त्याला घ्या.
Punjabi dress.
mummy काय नाही भाऊ
येते येते थोड्या वेळात.
केव्हा शिमगा काय जिला
तिकडे येईल ना थोड्या वेळात. मग ड्रेसचं काय? Dress, Punjabi dress.
तुला
नाही हो, मला नाही हो, मला नाही.
चाल ना चाल ना. रे मी मी चार ड्रेस आणले, एक माझ्या बाचेला, आवनीला, आपला एक आवनीला, काजोलला.
दीदीला, दीदीला. हा, दीदीला पाहिजे ले पंजाबी ड्रेस.
आता दिदी दिदी आहे ना, दिदी मामाच्या गावाला जाणार आहे.
हा, मामाच्याच गावाला आहे ते.
आणि मामाच्या गावाला मग दोन किलो वाढत जाईल ना.
हा,
या बघ.
काय बाप, तुला डास चावलाय.